नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये सगळ्या रीतिरिवाजी, प्रथा, परंपरा सगळं सगळं वेगळं वेगळं असतं. तसंच माझ्या माहेरी म्हणजे कराड सातारा या भागामध्ये लग्न मुलगीचं ठरल्यानंतर मेढपूजा, जातपूजन असतं. तर ते लग्नाच्या आदल्या दिवशी किंवा चार दिवस अगोदर त्याचा मुहूर्त असतो. तर त्या मुहूर्ताप्रमाणे ती पद्धत असते आणि मग ते जातपूजन वगैरे असं केलं जातं. तर तो हा आज व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे का मेढपूजन कसं होतं आणि काय पद्धत असते ती त्या भागामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता गावामध्ये हे आमची सगळी घरं आहेत आणि आता आमचं नवीन म्हणजे घर बांधलेलं आहे, जुनं गावामध्ये आहे आणि थोडंसं अंतरावरती आम्ही राहतो आता ते आहे. तर त्याच्यामुळे लग्न गावातल्या घरामध्ये होतं, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी येणं जाणं थोडंसं लांबच पडायचं. तर ते डेकोरेशन वगैरे करायला मला काही जमलं नाही, कारण आता माझ्या मागं बाळ आहे त्यामुळं. तर ते सगळं नवरीनंच केलं होतं आणि मेढपूजन होतं, मुहूर्त होता त्या दिवशीचा. तर मग इथे ही आमची नवरीबाई आहे, तर तिची तयारी वगैरे चालू होती. तर त्यांचेच म्हणजे शेजारचे म्हणजे काका, जावा जावा वगैरे असं दोन घर लागून वगैरे असं, तर लग्न घर तिकडचं आणि हे शेजारांचं म्हणजे त्यांच्या काकांचं वगैरे असं घर. तर ह्या माझ्या वहिनी आहेत, बँकेत जॉबला आहेत का, जे मी नेहमी त्यांचं कौतुक करत असते की खूप छान, म्हणजे आमचं अख्खं गाव त्यांना खूप नावाजतं. जॉब आहे त्यांचा बँकेमध्ये, तरी सुद्धा सगळ्या गोष्टी इतक्या छान हँडल करतात त्या आणि सगळ्यांना ही माझी वहिनी खूप आवडते आणि तशीच आहे ती. तर छान अशी आमची ते नवरीची सगळी तयारी चालू होती आणि लहान मुलींचं पण सगळं आवरावर चालू होतं. आणि मी सकाळी लवकरच आली होती घरून, त्यासाठी मग आणि छान असं तिचं मग वहिनीने औक्षण वगैरे केलं. तिची तयारी सिंपलच केली होती, कारण मेढपूजन म्हणजे इतकं काय मोठं असं नवरीच्या तयारीचं काय विषय नव्हता, म्हणून मग तिने सिंपलच तिचं तिनंच आवरलं होतं. आणि बाकीचं वगैरे सगळं मग बॅग वगैरे भरायची सगळं तिचं लग्नाचं चालू होतं, तर ते पण करून झालं. आणि त्याच्यानंतर मग मला व्हिडिओ शूट करायचा होता म्हणून मग मी लवकरच आली होती. मला खरं तर साडी घालायची होती पण खूप घाई झाली आणि मला काही जमलंच नाही, कारण गावातून लग्न घर गावात असल्यामुळं सगळ्या गोष्टींची माझी खूप धावपळ होत होती. आणि मग छान असं वहिनींना औक्षण केलं आणि मग आम्ही पलीकडच्या घरी आलो. ही पण आमची वहिनीच आहे, जे की आमच्या रानातल्या घरातच आम्ही सगळे बाजूलाच आहे. ते लास्ट ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं त्यांचं नवीन घर. आणि मग हे नवरीचं गावचं घर आहे, ते पण तिकडंच राहतात शेतामध्ये. तर मग छान असं सगळ्यांसाठी चहा ठेवला होता आणि थोड्या थोड्या हळूहळू बायका वगैरे सगळ्यांचं येणं चालूच होतं. आणि ह्या नावच्या बायका आहेत, म्हणजे मेढपूजन असतं त्याच्यासाठी पण नावं निघतात बायकांची आणि जेंट्स असं नावं निघतात, तर त्यांनीच तो मेढपूजन करायचं असतं, अशी पद्धत आहे. तर मेढपूजन करणाऱ्या ज्या बायका होत्या पाच सात असं असतं.
तर त्या पण आल्या होत्या आणि ते सगळं मे-, मेढपूजनसाठी साहित्य वगैरे लागणार आहे ते सगळं त्यांनी काढलं. आणि मग छान अशा आमच्या नवरीची तयारी झाल्यानंतर मग ती पण आली आणि मग छान असं डेकोरेशन तिनंच केलं होतं, कारण दुसरं, अ, करायला, अ, कोण, कोण नव्हतंच तिथं, त्याच्यामुळे तिनं रात्रीच करून ठेवलं होतं बऱ्यापैकी. आणि मला तर, अ, एवढं काय पॉसिबल नव्हतं सगळ्याच गोष्टींसाठी येणं वगैरे, त्याच्यामुळं मग, अ, छान असं डेकोरेशन मस्त केलं होतं. मग तिनं छान अशी पूजा वगैरे करून घेतली आणि मी मस्त असे फोटो वगैरे काढले. आणि मग सगळ्यांचं असं चाललं होतं का म्हणजे फोटो मोबाईल आहे चांगला वगैरे, तर मग सगळ्यांचे फोटो वगैरे काढ, तर मी त्याच्यातच होती. आणि हा आमचा तिथला समर्थ सार्थक, सॉरी सार्थक, त्याचं नाव सार्थक आहे, तर तो आणि हे सगळे आमच्या कलवऱ्या आहेत, छान अशा नवरीसोबत सगळ्या बसल्या होता. आणि हा बघा आता आतमध्ये गेला तो, अ, आमच्याच घरातली म्हणजे बहीणच आहे माझी, तिचा मुलगा आहे तो. आणि ही आमची हिरोईन बघा, इतकी छान डान्स करते, इतकी छान बोलते, खूप छान आहे ती. आणि, आणि हा बघा कसा करतोय. तर हा म्हणजे माझी बहीण आहे प्रिया, तिचा मुलगा आहे, त्याला अजिबात, त्याला खूप राग येत होता, मला अजिबात फोटो नाही काढायचा, व्हिडिओमध्ये नाही घ्यायचं, म्हणून तो तोंड बघा कसा फिरवतोय. आणि हा आमच्या नवरीबाईचा भाऊ आहे. आणि ते सगळे आम्ही बसलो होतो आणि बाहेर बाकीच्यांची अशी तयारी चालू होती. तर मेढपूजन असं असतं बघा आमच्या इकडे, आंब्याची वगैरे ढाळी आणली जाते आणि ती घराच्या बाहेर असं, अ, मेढ, अ, ते लावला जातो. वरती पण छोटासा आंब्याच्या ढाळ्यांचा मंडप पण घातलेला होता. आणि हे कळंब आहे, तर ते, अ, देवाचं असतं काहीतरी, तर ते म्हणजे पान असतं, तर कोणाचं वेगळं कोणाचं वेगळं असं. तर, अ, आमच्या म्हणजे माहेरी तिकडं कळंब, अ, झाडाचं ते लागतं मेढपूजनसाठी, तर ते पण आणलं होतं. आणि ही दोघं जण आहेत बघा, हे मोहन दादा, अ, दादा आणि हे हा मित्रच आहे सागर म्हणून, तर तो मेढपूजन त्यांच्या नावाने निघाला होता, म्हणून मग त्यांना दोघांना बोलवलं होतं. आणि मग असंच असतं, ते नावं काढली जातात बायकांचे पण आणि, अ, जेंट्स असं, आणि त्यांनीच तो, अ, पूजायचा असतो, असं आहे तिकडे. तर मग त्या दोघांनी छान असा मेढ वगैरे बांधून घेतला, त्याचं पूजन वगैरे केलं. आता त्या मेढसोबत कुऱ्हाड का बांधलीये ऍक्च्युली, अ, सॉरी मला पण माहिती नाहीये तेवढं डिटेलमध्ये, त्याच्यामुळे, अ, मी ते काही सांगू शकत नाही खरं तर. ते आता घरच्यांना वगैरे माहित असेल, मला एवढी काही डिटेलमध्ये माहित नाहीये. तर छान असा मेढ वगैरे पूजला त्या दोघांनी. त्याच्यानंतर मग नावाच्या बायकांनी पण, अ, मेढ पूजण्यासाठी पण त्या पण थांबल्या होत्या. मग छान असा नैवेद्य वगैरे पण त्यांनी दाखवला. आणि मग नंतर, अ, त्या बायका बाजूला उभ्या राहिल्या, त्या नावाने त्यांच्या नावाने मेढपूजा होती. तर मग नंतर त्या बायकांनी पण, अ, मेढ पूजला. आणि हे बघा त्याच्यामध्ये पण भरपूर असं काही काही डाळी वगैरे आहे, तर ते पण त्याच्यामध्ये टाकलं जातं. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी, अ, म्हणजे हे जे क-, कापड आहे त्याला हळदी कुंकू, तर त्याच्यामध्ये, अ, म्हणजे पूर्ण आपलं, अ, साहित्य असतं, जे की, अ, सुपारी खारीक वगैरे ते आपण वौसा, अ, देतो वगैरे, तर ते पाच प्रकारचं, तर ते त्याच्यामध्ये बांधलं होतं आणि ते मग त्या मेढ्याला, अ, त्यांनी बांधलं. आणि या पद्धतीनं छान असा, अ, हा, अ, मेढपूजन केलं त्यांनी. आणि त्याच्यानंतर मग ज्या घरातल्या बाकीच्या बायका वगैरे आहेत तर मग त्या सगळ्यांनी, अ, तिथे हळदी कुंकू वगैरे लावलं. आणि इथे बघा, अ, ज्या दोघांनी मेढपूजन केलं होतं तर त्यांचा इथे मान, अ, करायचा चालू आहे. तर, अ, ते पण छान आहे, म्हणजे का त्यां-, त्यांचं नाव होतं तर त्यां-, त्यांच्या त्या, अ, नावाने मेढपूजन निघालं होतं, त्या त्यांना छान असं, अ, त्यांचा मान सन्मान केला. मग त्यांना टॉवेल टोपी आणि एक श्रीफळ वगैरे असं देऊन त्यांचा आदर सत्कार केला. आणि छान म्हणजे असं प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं असतं खरं. आमच्या इकडे सासरी असलं काही पद्धत अशी नाहीये, अ, ही फक्त माझ्या माहेरीच आहे. तर बहुतेक भागामध्ये असं नसतं आणि बहुतेक भागामध्ये याच्यापेक्षा वेगळी पद्धत असू शकते. तर ही आमच्या इकडे जशी आहे तर मी ती दाखवते. तर इथे बघा मेढपूजनला अख्ख्या गावामधल्या बायका वगैरे अशा येतात हळदी कुंकवासाठी, भरपूर अशी गर्दी होते. आणि मग सगळ्यांचे छान असे फोटो वगैरे काढायचे चालू होते. मग सगळ्यांनी, अ, त्या, अ, मेढला, अ, पूजलं वगैरे असं. ह्या सगळ्या आमच्या घरातल्यानंतर सगळ्यांचं झाल्यानंतर आमच्या घरातल्या ज्या बायका होत्या त्या सगळ्या आल्या, अ, मेढची पूजा करायला. आणि सगळ्यांचे फोटो वगैरे मी सगळ्यांचे फोटो काढले छान असे, सगळ्यांना व्हिडिओमध्ये घेतलं. घरातल्या होत्या त्या, सगळ्यांना माहिती आहे का हा आता ही व्हिडिओ करते युट्यूबला टाकणार आहे वगैरे. आणि ते सगळं झाल्यानंतर इथे बघा डाळ आणि गूळ असा वाटला जातो आणि, अ, थोडंसं, अ, केळाचे तुकडे वगैरे असे करून, कारण भरपूर गर्दी होते, अख्ख्या गावातल्या बायका येतात मेढपूजनाच्या, अ, कार्यक्रमासाठी आणि त्यांना मग हे इकडं दिलं जातं. आणि मग ही तिची, अ, जी सख्खी चुलत बहीण आहे, अ, तिची, अ, प्रियाची या सासूबाई आहे, तर त्यांनी पण त्यांचं पण नाव होतं मेढपूजनासाठी, तर त्यांनी छान असा आमच्या नवरीचा ओटी वगैरे भरली, तिला साडी श्रीफळ वगैरे आणि पेढे पण आणले होते तर ते पण भरवले. तर छान असं सगळा कार्यक्रम मस्त असा, अ, चालू होता. आणि त्याच्यानंतर मग जेवढ्या बायका होत्या त्यांच्या त्यांना सगळ्यांना असं हळदी कुंकू वगैरे असं तर छान वाटतं. आणि एकदम कार्यक्रमाचा एक तो, अ, पूर्ण घरामध्ये असं वातावरण असतं ते इतकं मस्त असं वाटतं बघा. आणि ते सगळं झाल्यानंतर मग हे जे जातं आहे आणि हे उखळ आहे तर त्याचा पण ते मान असतं तर ते करतात आणि या जात्यावरती ते दळत दळत गाणी म्हटली जातात. तर ते पण मी तुम्हाला ऐकवते थोडंफार.
छान असा घरामध्ये तो कार्यक्रम चालूच होता. आणि इथे बाहेर ही नवरीचे आई वडील आहेत आणि नवरीची ही मावशी आहे, ज्या का आमच्या वहिनीच आहेत. तर त्यांनी आई वडिलांसाठी नवरीच्या गारवा म्हणून आणला होता. तर तो पोशाख असता असतो, तर तो पोशाख त्यांनी छान दोघांसाठी पण त्यांना कपडे आणि साडी वगैरे असं छान पोशाख आणला होता. आणि तेवढ्यातच मग माझी वहिनी दादा ते बाहेर राहतात, तर ते पण जस्ट आले होते. तर हा माझा भाचा आहे, ते माझे वडील, हा माझा भाऊ आणि त्याची ही मुलगी आद्या. तर ते पण छान तयार होऊन छान असे आले होते. आणि हा माझा पिल्लू बघा तस्मय मस्त राहिला होता तो खरं.
कशी जायची दाढी तुना, कशी जायची दाढी तुना,
हे बघ कोण आहे, बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, जा.
ये की, अरे ओ, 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 फिरायला जायचं, चला.
पाणी पाहिजे त्याला, पाणी.
थोडं थोडं थोडं.
छान असा मेढ मुहूर्ताचा कार्यक्रम पार पडला. आणि आता दिवसभर अशा बायका त्या हळदी कुंकवासाठी येत राहतात. त्यांना ते घरात म्हणजे कोणीतरी असं सांगायला जावं लागतं का मेढ पूजनासाठी या म्हणून, अख्ख्या गावामध्ये फिरा फिरून असं सगळ्यांना हळदी कुंकवासाठी सांगायचं, मग त्या येतात. आणि असं दिवसभर त्या गावातल्या बायका आता जसं वेळ मिळेल तसं त्या येत राहणार आणि त्यांना मग इथे वाटायचं आणि हळदी कुंकू वगैरे द्यायचं. तर माझी वहिनी इथे नंतर तिनं घेतलं होतं आणि मग असा कार्यक्रम मस्त असा पार पडला. आणि त्याच्यानंतर आमचं सगळं काम झालं, मस्त आम्ही गप्पा मारत बसलो होतो. आणि मग आम्ही जेवण पण तिथेच केलं, कारण आम्ही रानात म्हणजे दुसऱ्या घरी थोडंसं अंतर आहे तिकडे राहतो. मग छान असं जेवण केलं आणि आम्ही नंतर घरी गेलो. तर असा कार्यक्रम आमचा मेढ मुहूर्ताचा पार पडला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे पण अशीच पद्धत आहे का? तर अशाच छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटू.